आहे. कोण होत आहे सेमीसाठी पात्र?
गाड्या सुटल्या, 16 सुटला या मैदानाचा.
गाड्या सुटल्या.
16 सुटण्यासाठी सज्ज. 16 मध्ये लढत चालू आहे. गाड्यावर लक्ष द्या. निगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी लखन आणि बकासूरची गाडी. छोट्या ड्रायव्हर कोराळकरांचं निर्वाद वर्चस्व आहे.
मागल्या गाडीवर लक्ष द्या हो. आया सगळे गाड्या सोडून येणार आहे, काय बाहेरून या.
अरे त्या बारक्यांना काय कळना, पण निस्ता bakasur बघायचा. ए बारक्या,
ते घरी सांगून आले का बघा.
ए वरडणाऱ्या
पायात पाय गुत्तय तरी पळतय माग. या सगळे 17 वळ आहे, माग 17 वळ आहे.
गट क्रमांक 16चा निकाल, निकाल आणि निकाल. 16चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून पाली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल धुमाळ सुसगाव SI group Karad या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या छोट्याचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली, ज्या बैलावरती संबंध महाराष्ट्र फिदा असा बैल पाहिला उजवीला नाथसाहेब प्रसन्न मोहिल धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके सुसगावकरांचा bakasur आणि डावीला शिवराज शेठ इंगवली कराडकरांचा लखन पाहला. सुंदर गाडी आणली मूर्तीला आणि कीर्तीला नसणाऱ्या छोट्यानं आणि गाडी सेमीसाठी पात्र.